अदृश्य रूपाने वास करणारी भगवान परमात्म्याची शक्ती, आनंदकंद सच्चिदानंद श्री भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा, ज्यांच्या कृपा आशीर्वादाने या पावन भूमीमध्ये चाललेला हा ज्ञानयज्ञ महोत्सव, आनंदाचा क्षण, स्वामी दत्तगिरीजी महाराज आणि आपल्या सर्वांच्या पावन उपस्थितीमध्ये श्रवण करण्याकरता जमलेली सर्व श्रोते मंडळी, श्रोते मायबाप, सर्वांना वंदन करून नतमस्तक होऊन शुकताल या पुण्यक्षेत्रामध्ये पक्ष्यांचा किलबिलाट आहे, गंगा नदीचं निर्मळ पाणी वाहत आहे आणि प्रत्यक्ष संपूर्ण पृथ्वी प्रकृती ज्या कथेची साक्ष आहे, अशी आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक त्रिविध तापाचा नाश होईल, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमसुखाची प्राप्ती ज्या कथेमधून आम्हाला होत असते, अशा वेळेला आम्ही विचार करत असतो की ही कथा आम्हाला काय देऊन जाईल. कारण दुःखाचे दिवस संपता संपत नाही, सुख प्रत्येकाला अपेक्षित आहे तरी मिळत नाही. म्हणूनच कुठेतरी आम्ही संतांच्या विचाराचा अवलोकन, दृष्टिकोन जीवनामध्ये आत्मसात केला पाहिजे. त्यासाठी चाललेलं हे चरित्र रामकथा. सकाळी प्रभू रामचंद्राचा अवतार झालेला होता. भागवत कथेमध्ये 9व्या स्कंदामध्ये आपण वळलेलो आहोत आणि रामचरित्र फार सुंदर आहे. रामकथा जीवनाची व्यथा दूर करणारी आहे, तर रामकथा संसारामध्ये तापलेल्या सर्व जीवांना शांती प्रदान करते. तर रामकथा आपल्या दुःखाचं एकमेव वजाबाकीचं उदाहरण आहे. असा कोण आहे सध्या आमच्या महाराष्ट्रात की ज्याला रामाचं नाव माहीत नाही? घराघरामध्ये प्रभू रामराज्य यावं. एक एक पार्ट आमच्या जीवनासाठी आदर्श आहे. राम जैसा पुत्र हुआ नहीं और लक्ष्मण जैसा भाई हुआ नहीं, कौशल्याजी जैसी माता हुई नहीं और दशरथ जैसे पिता हुए नहीं. या रामायणामधून शिकण्यासारखं आहे. एक तर आदर्श बाप होता आलो पाहिजे, नाही तर आदर्श पुत्र होता आलो पाहिजे.
आणि आपली कीर्ती अशी भरून निघाली पाहिजे की लोक आपल्यासाठी आपल्या मागे आपलं नाव काढतील, असे कर्म आम्हाला करता आले पाहिजे. ते रामकथा शिकवते. भावाने भावाशी कसं वागावं, भावाने भावाशी कसं वागावं, कशी मदत करावी, काय विचार असावेत, यासाठी रामकथा ऐका. नव्हे नव्हे रावणासारखा शत्रू आतापर्यंत झाला नाही आणि हनुमानजी सारखा दास आतापर्यंत झाला नाही. सुमंत प्रधान ज्याच्या हातामध्ये रथ आहे, रथाची दोर आहे. खरं जर पाहिलं तर आपल्या इंद्रियाचा राजा रामच आहे आणि आपल्या इंद्रियाची दोर सुमंत प्रधानाच्या हातीच आहे. सुमंत म्हणजे मन. या इंद्रियाचा राजा राम आहे आणि त्याचे दोर सुमंताच्या हातामध्ये आहे. मन जर आपलं सु असेल, चांगलं असेल, सुमन असेल, त्या विचाराचं मंथन असेल तर जीवन आदर्श होईल आणि आपला रथ योग्य ठिकाणी पोहोचेल. पण मन जर दूषित असेल, विकल्प त्या मनामध्ये असतील तर अशा वेळेला अधोगती व्हायला वेळ लागत नाही. मग रामकथा काय आहे? तर जे राम म्हटल्यानंतर आमच्या जीवनाची व्यथा दूर होईल. राम आणि त्याचं उलट करा, त्याचं उलट होतं मरा. मरेपर्यंत राम आमच्या मुखामध्ये यावा याच्यासाठी केला होता अट्टहास, तुकाराम महाराज सांगतात. राम का आले, कृष्ण का आले, असे अवतार का झाले, तथागत भगवान गौतम बुद्ध का आले, अनेक अवतार झाले, त्याचं कारण आहे. दत्तगीर महाराज का आले? धर्मलयाला जातो म्हणून राम कृष्ण हरी आला, सगळ्या जनतेशी बोला. महाराज सांगतात धर्मलयाला जाऊनही देवाला काळजी पडली आणि म्हणून प्रत्येक वेळेला जो जो खेळ देवाने मांडला, कुठे काही कुठे काही, एक आहे एक नाही, त्याचं कारण असं आहे की देव सगळ्यांना सगळं देत नाही, कुठेतरी कमी ठेवतोच. म्हणजे जिथे दात आहे तिथे चणे नाही आणि चणे आहे तिथे दात नाही. आणि गाडीवर एक वाक्य लिहिलं असतं, देव बरोबर, हां, देव बरोबर करतो. हे सगळं सूत्र त्याच्या हातामध्ये आहे. देवाला माहिती आहे ह्याला जर सगळंच दिलं, हा इतरांना त्रास दिलेला अहंकार वाढेल, कुठेतरी याची ब्रेक दाबली पाहिजे.
सर्वत्र कळतं त्याला सर्वज्ञ म्हणतात. प्रभू रामचंद्र सर्वज्ञ. सकाळच्या कथेमध्ये प्रभूंचा अवतार झाला आणि असं म्हणतात, पडभरी सूर्य थांबला. तो अयोध्येमधला आनंद पाहण्यासाठी सूर्य सुद्धा जाग्यावरच थांबला. म्हणजे एक महिन्यापर्यंत अयोध्या नगरीमध्ये दिवस मावळला नाही, सूर्य जाग्यावरच होता. का सूर्य थांबला होता? रामकथा ही सूर्यवंशातली आहे, लक्षात घ्या. आणि सूर्याला वाटलं ही कथा, प्रभू राम अवतार झालेला आहे, नगाऱ्या दुदंबी वाजू लागले, शंख वाजू लागले, नगर ताशे वाजू लागली, अयोध्या नगरीमध्ये चंदनाचे सडे गुढ्या उभारलेल्या होत्या, आंब्याचे तोरणं बांधली होती आणि तो आनंद पाहण्यासाठी सूर्य मावळत नाही. सगळे त्या आनंदामागे सहभागी आहे. सगळ्यांना आनंद झाला, पण एकाला दुःख झालं. ऐका, राम जन्मोत्सवामध्ये सगळे सहभागी झाले आणि एकाला सहभागी होता आलं नाही, म्हणून त्याला दुःख झालं. आणि तो देवाला म्हणतो, देवा माझं काही चुकलं? अहो तुम्ही सर्वांना आनंद दिला, पण मला येता आलं नाही. आणि तो कोण होता त्याला येता आलं नाही? त्याचं नाव आहे चंद्र. सूर्य होता, यक्ष, किन्नर व गंधर्व, नागदेवता, सर्व देवता त्या यज्ञामध्ये त्या आनंदामध्ये हजर आहे, पण चंद्राला मात्र येता आलं नाही. काय कारण? चंद्र म्हणाला, आमचा नियम आहे, जोपर्यंत सूर्य पुढे जात नाही तोपर्यंत चंद्र उगवत नाही. सूर्याला दिवसा यावं लागतं आणि चंद्राला रात्री यावं लागतं. मग राम म्हणाले, काळजी करू नकोस चंद्रा, जरी तुला आता येता आलं नाही माझ्या राम अवतारामध्ये, या जन्मोत्सवामध्ये, तरी माझा पुढचा अवतार असेल कृष्ण अवतार, त्यावेळेला मी रात्री 12 वाजता येईल. म्हणजे त्यावेळेला सूर्य येणार नाही. प्रत्येकाचा एक दिवस असतो. 4 दिवस सासूचे तर 4 दिवस सुनेचे येणारच. हा, सूर्याला चंद्राला येता आलं नाही आणि तो निराश झाला. प्रभू अहो त्या यज्ञामध्ये मला येत नाही, असा माझा काय दोष? असं करा ना, सांगा सूर्याला जरा पुढे जा आणि मला येऊ द्या तुमच्या अयोध्या नगरीमध्ये. मग राम म्हणाले, मी पुढच्या अवतारामध्ये कृष्ण होईल तेव्हा चंद्र असेल, सूर्य नसतील. मग चंद्र म्हणाला, किती वर्ष लागतील? एक काळ, एक युग लागेल. बापरे, म्हणजे आता त्रेतायुग आहे आणि तुम्ही द्वापार युगामध्ये याल? म्हणले हो. मग तोपर्यंत मी काय वाट पाहू? काहीतरी पर्यायी व्यवस्था करा. मग प्रभू रामाने पर्यायी व्यवस्था केली, चंद्राला आपलं नाव देऊन टाकलं रामचंद्र. काय दिलं? नाही तर चंद्राचा आणि रामाचा काही संबंध नाही. तो चंद्र निराश झाला होता. राम म्हणाले, काळजी करू नको, निराश होऊ नको, माझं नाव तुला देऊन टाकतो रामचंद्र.
जसं गणपती बाप्पा, काय नाव आहे? गणपती बाप्पा मोरया. वास्तविकता गणपती बाप्पा आणि मोरयाचा काही संबंध नाही. गणपती बाप्पा वेगळे आहे आणि मोरया वेगळे आहे. तुम्हाला माहीत नसेल, मी सांगतो. मोरया कोण होते? मोरया गोसावी होते, गोसावी. जसे दत्तगिरी महाराज आहे, उपासक आहे भगवंताचे, असेच गणपती बाप्पाचे उपासक होते, सेम दत्तगिरी महाराज सारखे. त्यांचं नाव होतं मोरया. तुम्ही जर पिंपरी चिंचवडला गेले, पुण्याला, आता सध्या हल्ली पिंपरी चिंचवडला, तर तिथे मोरयाचं मंदिर आहे. मोरया गोसावी, जे गणपती बाप्पाचे सेवक होते, एकनिष्ठ भक्त होते. कधी जाऊन पहा, तुमच्या लक्षात येईल. खरं जर पाहिलं, अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश गणपती बाप्पा मोरया म्हणतो, पण मोरया वेगळे आहे आणि गणपती बाप्पा वेगळे आहे. मग हे नाव कसं काय जोडलं गेलं? ऐका, मोरया एकनिष्ठ भक्त होते गणपती बाप्पाचे, जणू काही जीव ओवाळून टाकणारे, मेलो तरी चालेल, पण गणपती बाप्पाची एवढी सेवा केली. आणि शेवटी एक दिवस शरीर थकलं, तेव्हा मोरया गोसावी म्हणाले, गणपती बाप्पा, आता काही येता येणार नाही मला तुमच्या दर्शनाला, आता ही शेवटची वारी आहे, आता तुमची सेवा होणार नाही माझ्याकडून. मग गणपती बाप्पा म्हणाले, मोरया, सांगा तुम्हाला काय पाहिजे, तुम्ही खूप सेवा केली माझी. गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि मोरयाने मागितलं, काय मागितलं? मी सदैव तुमच्यासोबत असलो पाहिजे, एवढं मागणं, एवढं मला वर द्या. जेव्हा जेव्हा तुमची आठवण निघेल तेव्हा तुमच्यासोबत लोकांना मी आठवलं पाहिजे, म्हणजे तुमचं नाव माझ्यासोबत जोडलं गेलं पाहिजे. गणपती बाप्पांनी वरदान दिलं मोरयाला, आजपासून तुला लोक म्हणतील माझ्या नावाचा जय जयकार गणपती बाप्पा मोरया, असं नाव जोडलं गेलं. ऐका, दत्तगीर महाराज जसा एक अवतार आहे, तसं या मोरया गोसावी सुद्धा अवतारच आहे, लक्षात घ्या. असं या रामकथेमध्ये रामचंद्र, चंद्राला येता आलं नाही म्हणून रामाने अभय दिलं. बघता बघता रामायणामध्ये अनेक पुढे आनंद होऊ लागला. प्रभू रामचंद्र राजवाड्यामध्ये आता देव कौशल्या मातेच्या त्या पावन दरबारामध्ये रांगू लागले. तत्पूर्वी नामकरण विधी झाला. ज्यांनी नाव ठेवलं, नाव ठेवण्यासाठी जे आले त्यांचं नाव वशिष्ठ आहे. वशिष्ठांनी प्रभू रामाचं नाव ठेवलं. तुम्हाला एक सांगू, आपल्याकडे मुलाचं नाव कोण ठेवते, पुरुष की महिला? पटकन सांगा. हा, पटकन बोला, कोण कोण ठेवते? महिला. पण महिलांनीच नाव ठेवलं पाहिजे असं काही नाही, पुरुषांना सुद्धा नाव ठेवता येते. ऐका, उदाहरणार्थ तुकडोजी महाराजचं नाव कोण ठेवलं? हा, तुकडोजी महाराजांचं नाव ठेवलं गुलाबराव महाराजांनी.
प्रभू रामचंद्राचं नाव कोण ठेवलं? हा, वशिष्ठ ऋषींनी. भगवान गोपाल कृष्णाचं नाव गर्गाचार्य. आपल्याकडे बऱ्याच महिला जातात नाव ठेवायला, काय घेऊन जातात? हा, गहू नेतात ना, गहू. म्हणून तर सोंडे जन्माला येते, नाही का? नाव पुरुषांनीच ठेवलं पाहिजे असं, महिलांनी ठेवलं पाहिजे असं काही नाही. पुरुष सुद्धा ठेवू शकतात, पण त्याला अधिकार असला पाहिजे. वशिष्ठांचा अधिकार काय आहे? ज्या कुळामधलं तत्वज्ञान आदर्श व्हावं, सदैव कुळाचाराचं आचरण शुद्ध असावं, असं ज्यांची तपश्चर्या आहे ते वशिष्ठ नावं ठेवण्यासाठी आले. चारही भावंड आता पुढे हजर होते. कौशल्येचा राम, कैकईचा भरत आणि सुमित्रेचा लक्ष्मण आणि शत्रुघ्न, चारही भावंड गोजीरवाने गोमटे होते. आणि मग प्रभू रामाला आपल्या मांडीवर घेतलं वशिष्ठांनी आणि नाव ठेवलं, पूरे विश्व को आराम देने वाला. काय शब्द निघाले? पूरे विश्व को आराम देने वाला, इसका नाम रखा जाएगा राम. सुंदर नाव आहे राम. रा म्हटलं की दोन्ही ओठ दूर, रा. आणि म म्हणण्यासाठी दोन्ही ओठ जवळ आणावं लागते. रा म, रा म. याचा फायदा, रा म्हटलं की आपल्या शरीरातले पाप बाहेर जातात. रा म्हटलं की सगळे पाप बाहेर जातात. रा. मग एखादा म्हणेल पुन्हा आतमध्ये आले तर? पुन्हा आतमध्ये येत नाही, कारण म आहे. म म्हटलं की सगळे पाप बाहेर, पुन्हा आतमध्ये येत नाही. राम म्हणता रामची होईजे आणि पदी बसून पदवी घेईजे. हे चरित्र कोणाचं आहे? तर मर्यादा पुरुषोत्तम प्रभू राम. आम्हाला जीवनामध्ये मर्यादा सांभाळता आली पाहिजे. कोण आहे रामायण? ऐका, तुम्हाला वाक्य सांगतो. महाभारत आणि रामायण हे दोन ग्रंथ आपल्या पुढे आणा. महाभारत म्हणजे काय आणि रामायण म्हणजे काय? ऐका. माझं ते माझं आणि भावाचं सुद्धा माझं, ह्याला म्हणतात महाभारत. काय म्हटलं मी? माझं ते माझं आणि भावाचं सुद्धा माझंच, याला म्हणतात महाभारत. पण भावाचं ते भावाचं आणि माझं सुद्धा भावाचं, याला म्हणतात रामायण. असा डिफरन्स आहे. त्याला वाटायचं माझा भाऊ राजा झाला पाहिजे आणि ह्याला वाटायचं माझा अधिकार नाही, माझ्यापेक्षा माझा भाऊ जर गादीवर बसला तर काय रामराज्य येईल, काय आनंद होईल. ह्याला म्हणतात उदारता. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, थोडं बारीक. दुसऱ्याला चांगलं म्हणण्यासाठी, काय म्हटलं मी? दुसऱ्याला चांगलं म्हणण्यासाठी सुद्धा आपलं अंतःकरण मोठं पाहिजे, आपलं अंतःकरण शुद्ध पाहिजे. बऱ्याच लोकांना इतरांना मान देणं आवडत नाही.
ईर्षा असते, ईर्षा, मत्सर, मत्सर, मत्सर काय? मत्सरती इति मत्सरः. हा माझ्यापेक्षा पुढं गेला की लगेच याच्या मनामध्ये ईर्षा सुरू होते. पण रामकथा तशी नाही. जी कथा ऐकल्यानंतर आमच्या जीवनाची व्यथा दूर होईल. मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल सांगतो. जर एखाद्या महिलेच्या मनामध्ये आलं की आत्महत्या केली पाहिजे, आणि मग तिने काय केलं माहिती आहे? घरचे सगळे बाहेर जाऊ दिले, आतमधून दरवाजा बंद केला आणि गळफास आता लावणार, दोर बांधला, आता गळ्यामध्ये फास अटकवणार आणि फाशी घेणार. एवढ्यामध्ये तुलसीदासजी म्हणाले, मावशे, 2 मिनिटं थांब, एकदा आत्महत्या करण्यापूर्वी रामायण उघड आणि रामायणातली सीता वाच, तुझ्या लक्षात येईल तेवढं दुःख तुला नाही. सीतेच्या जीवनामध्ये जेवढं दुःख झालं आयुष्यामध्ये, तेवढं दुःख सर्वसामान्य कोणाच्याच जीवनात नाही सध्या तरी. मी तुम्हाला सांगतो, ऐका. सीता ही जनक राजाची मुलगी, दशरथ राजाची सून आणि प्रभू रामचंद्रांची धर्मपत्नी, जिचा बापही राजा, जिचा सासराही राजा आणि जिचा मालकही राजा, एवढी श्रीमंताची सीता होती. इथं कोणी एवढं श्रीमंताचं आहे का? हात वर करा बरं, आपण सत्कार करू तिचा, माऊलीचा. का जिचा बापही राजा आहे, जिचा सासराही राजा आहे आणि जिचा पती मालकही राजा आहे ब्रह्मांडाचा, एवढं श्रीमंताचं कोणीच बसलं नाही इथं. पण तुम्हाला एक सांगू, एवढी श्रीमंताची मुलगी, एवढ्या श्रीमंताची सून आणि एवढ्या श्रीमंताची पत्नी 14 वर्ष कुठलीही तक्रार न करता वनामध्ये राहते. किती मोठा आदर्श आहे हा सीतेचा. वनामध्ये काय किराणा दुकान होतं? हा. डोक्याखाली उशी होती? नाही. दगड घेतला, दगड, आणि डोक्याखाली वर डोकं ठेवून 14 वर्ष वनामध्ये दिवस काढले. आपल्या पतीची सेवा केली, पतीला साथ दिली. अलीकडच्या काळात जर असं झालं असतं ना, लगेच शब्द, तुमची सोय नव्हती तर मग लग्न कशाला केलं? आता तुम्ही तुमचं पाहून घ्या, मैं तो चली जाऊंगी, तुम देखते रहियो. काळ झपाट्यानं बदलला. एक काळ असा होता, आपली जबाबदारी, आपला धर्म, आपली नीती सांभाळता आली पाहिजे. तुम्ही आठवा ना, 20, 25, 30 वर्ष मागे जा. एक कुटुंब एका ठिकाणी असायचं आणि एकाच माऊलीला 10 ते 15 लोकांचा स्वयंपाक करावा लागायचा. अशा वेळेला काही व्यवस्था, सिलेंडर नाही, गॅस नाही, चूल होती, त्याच्यात एक कधी पाऊस सुरू असायचा, झड सुरू असायची, कोरडं इंधन नाही स्वयंपाक करता, ओलं इंधन असायचं, ते चुलीमध्ये टाकावं, डोळ्यामध्ये धूर जात होता. पण एवढंही करताना, कष्टातले दिवस काढताना ज्या माऊलीने आपल्या घराचं नाव बरबाद होऊ दिलं नाही, कलंक लागू दिला नाही, असाही एक काळ होऊन गेला. सीता ही आदर्श आहे समाजामध्ये.
राम काय आहे? राम मर्यादा आहे, राम संस्कृती आहे, राम जिव्हाळा आहे, तर राम जगासाठी आदर्श असणारा पुत्र आहे. मुलाने कसं वागावं बापासोबत, सुनेने कसं वागावं सासूसोबत, सासूने कसा मान, कसा सन्मान, कसा आदर, कसं प्रेम द्यावं मुलीला, हे शिकवण्याचं एकमेव नातं म्हणजे रामकथा आहे, की जे ऐकल्यानंतर डोळ्यामध्ये पाणी येईल. ऐका.